तर मित्रांनो, नाशिकमध्ये प्रॉपर्टी शोधताय? मी पूजा तुमच्यासाठी घेऊन आले नाशिकमध्ये प्राईम लोकेशन गंगापूर रोड मध्ये Luxurious 2 and 3 BHK flats. पुण्या गंगापूर नाक्यापासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती आपले फ्लॅट उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्या प्रोजेक्टचं एलिव्हेशन असणार आहे. चला तर बघूया मग आपला हा लिव्हिंग रूम. 18 बाय 11चा हा प्रशस्त असा हॉल दिलेला आहे. तसेच हॉलला अटॅच असे सुंदर बाल्कनी दिलेली आहे. चला बघूया आपला किचन. ह्या स्पेस मध्ये तुम्ही तुमचं डायनिंग टेबल अरेंज करू शकता. तुम्ही बघू शकता, डबल प्लॅटफॉर्म मध्ये किचन मिळत आहे. किचनची साईज इथे भरपूर मोठी दिलेली आहे आणि त्यालाच अटॅच आपल्याला इथे वॉशिंग प्लेस सुद्धा दिलेला आहे. चला तर बघूया आपण फर्स्ट बेडरूम, जो की चिल्ड्रन बेडरूम म्हणून तुम्ही यूज करू शकता. हा आहे आपला सेकंड बेडरूम, जो की आहे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमलाच अटॅच वॉशरूम दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, प्रशस्त असा बेडरूम दिलेला आहे. व्हेंटिलेशन साठी विंडो साईज तुम्ही बघू शकता. विंडोला ग्रेनाइटची फ्रेम दिलेली आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, ज्याला आपण फ्रेंच डोअर दिलेला आहे. आता आपण बघणार आहोत थर्ड बेडरूम, तो पण मास्टर बेडरूम आहे. बेडरूमची साईज तुम्ही इथे बघू शकता, भरपूर मोठी अशी साईज दिलेली आहे. व्हेंटिलेशनच्या दृष्टिकोनाने विंडो साईज इथे खूप मोठी दिलेली आहे, तेही ग्रेनाइटच्या फ्रेम सोबत. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे 2 आणि 3 BHK flat शिल्लक आहे, तेही 5 स्टार अम्युनिटीज सोबत. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि लवकरात लवकर आपली व्हिजिट अरेंज करा. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर मी तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ असे घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.